हिंदू धर्म में शक्ति शब्द होता है. हम शक्ति से लड़ रहे हैं.
हरामखोरपणा आहे होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
ऐकलत? देशातील प्रमुख विरोधकांची मुक्ताफळं बघा. भाजप आणि मोदींचा द्वेष एक वेळ समजू शकतो, पण आता यांना हिंदू धर्मियांचाही तिटकारा येऊ लागलाय. rahul gandhi ला हिंदू धर्मात अनन्य साधारण महत्व असणाऱ्या शक्तींच्या विविध रूपांशी लढायचंय. माता, भगिनी या शक्तीचं रूप आहेत. rahul gandhi ला या शक्ती विरोधात लढायचंय. उद्धव ठाकरेंना जय श्रीराम म्हणणारे हरामखोर वाटतात. मोदी विरोधात, भाजप विरोधात धोरणात्मक बोलण्यासाठी कोणताच मुद्दा नसल्यानं आता विरोधकांची चांडाळ चौकडी मोदींच्या वैयक्तिक आयुष्यावर विनाकारण हल्ले करत होती. 140 कोटी भारतीयांनी आम्ही मोदीजींचा परिवार म्हणत या हिंदू द्रोह्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. म्हणून आता हे हिंदू धर्मावर, हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थानावर हल्ले चढवू लागले. विशिष्ट मतसमूहासाठी विरोधकांच्या चांडाळ चौकडीनं सुरू केलेलं हे गलिच्छ राजकारण भारताची जनता कधीच स्वीकारणार नाही.